तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. म्हणून आम्ही त्या माईक गोष्टीच्या नादी लागत नाहीत, आम्ही फक्त नादी लागतो देवा ते फक्त तुझ्या नावाच्या. किती गोड नाव आहे, किती रूप गोड आहे त्याचं, त्याच्या नावाने किती तरले. नामे तारिले अपार, अपार अशा प्रकारचे तारले. भक्त प्रल्हादाचा उद्धार माझ्या भगवंताच्या नावाने झाला. किती प्रयत्न केले, मात्र केले जिवे मारण्याचे, तरी सुद्धा माझ्या भक्त प्रल्हादाला काहीही झालं नाही. आणि खांबातून देवाला प्रकट व्हावं लागलं. भक्त प्रल्हादासाठी स्वतंत्र अवतार देवाला घ्यावा लागला. एवढी ताकद नामस्मरणामध्ये आहे बरं. ध्रुव बाळाला अरण्यामध्ये भेट देणारे भगवान श्री हरी विष्णू, गरुडाचा वेग कमी वाटला, गरुडाच्या वेगापेक्षा सुसाट वेगाने आपल्या भक्ताला भेटायला निघाले भगवान श्री हरी विष्णू. समोर येतात ध्रुवाच्या आणि ध्रुवाला सांगतात माग. त्याला मागायचंही कळत नाहीये. भगवान भेटण्या अगोदर हे मागणार, ते मागणार, ते सांगणार, देवाला देवाच्या मांडीवर बसायचंय, सगळं लक्षात होतं, पण देव भेटल्यानंतर काहीच लक्षात राहिलं नाही बरं का. असंच होतंय. आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, जव मी तुझं पाहे पांडुरंगा. दुस्त पाहू लागले. मग ध्रुव बाळाला आपल्या शंखाचा स्पर्श ध्रुव बाळाच्या गालाला केला. भागवत कथेमध्ये सुंदर कथा येते ऐकाना. आणि मग ध्रुव बाळाने सांगितलं, देवा मला काहीच नाही पाहिजे. अगोदर खूप ठरवलं होतं पण पाहिजे नाही, तरी देवाने दिलं. छत्तीस हजार वर्ष राज्य करून नंतर ध्रुव पदाला, भगवंताच्या धामाला प्राप्त होणारा ध्रुव बाळ आजही ध्रुव तारा म्हणून या आकाश मंडलामध्ये स्थानापन्न आहे, स्थिर आहे. सांगायचे मला नामस्मरणाने आजा मेळ पापराशी नामे नेला वैकुंठाशी. कित्येक येतील. भागवत कथेमध्ये सुंदर उदाहरण आलेलं आहे बघा. आत्मदेव नावाचा ब्राह्मण, त्याच्या पोटी असणारे, आता जास्त कथा लांबत नाही, मला सांगायचंय काय, गोकर्णाच्या माध्यमातून धुंदुकारी नावाचा अत्यंत दुष्ट प्रवृत्तीचा दुष्ट प्रवृत्तीचा तो पिशाच योनीला गेलेला गोकर्णाचा भाऊ असणारा तो सुद्धा भगवंताच्या नामस्मरणानं त्या ठिकाणी तरुण गेला. मग आता पिशाच योनीमधला तरला म्हणल्यानंतर आपल्यासारखे हाडामासाचे माणसं, जिवंत माणसं का तरणार नाहीत, याच्यामध्ये काही शंका आहे का हो आपल्याला? नाही ना. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण आपण करणं गरजेचं आहे. आणि भगवंताचं नाम घ्यायचंय, कसं घ्यायचंय, त्याच्या पत्नी सकट घ्यायचंय, म्हणजे त्याला जास्त आनंद होईल. विठोबा रखुमाई या जन्माला आपण आलोय ना, काय करा? जन्माला आलो, आईवडिलांची सेवा करा. का पहिली गोष्ट आईवडिलांची सेवा करा. दुसरी गोष्ट व्यसनापासून सावध राहा. तिसरी गोष्ट गर्भामध्ये मुलीला मारू नका. चौथी गोष्ट पर्यावरणाचा ऱ्हास करू नका. पाचवी गोष्ट या ठिकाणी असणारा माझा शेतकरी राजा आहे ना बाबांनो, आजची परिस्थिती उद्या बदलत असते. आत्महत्येसारखा प्रकार आपल्या जीवनात कधीही अवलंबू नका, कधीही अवलंबू नका. या पाच गोष्टी या तुमच्या लेकराच्या घरी घेऊन जा आणि खऱ्या अर्थानं सुंदर अशा प्रकारची या ठिकाणी सेवा झाली. बावीस वर्षापासून अविरतपणे अखंडपणे हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि बावीसाव्या वर्षी पहिल्या दिवसाचा सेवेचा योग या ठिकाणी माझ्या जीवनात प्राप्त झाला. मी समस्त वाणगाव आणि पंचक्रोशीचे आभार पुन्हा एकदा व्यक्त करेल आणि खऱ्या अर्थानं आदरणीय हरिभक्त परायण विष्णुपंतजी लोंढे, त्याचबरोबर हरिदासजी भाऊ जोगदंड आणि चव्हाण दादा असतील आणि ज्यांच्या माध्यमातून सरांचं नाव हा माऊली बाप्पा लक्षात होतं पण ते पुन्हा अजून गेलं बरं का. आमचे बाप्पा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेच चेहरे ओळखीचे दिसतात पण नाव लक्षात येत नाहीत नेमके, असं होऊन जातं बरं का. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देत सर्वांचे आभार व्यक्त करत आणि भगवंताला प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते माझ्या संताशिवाय पर्याय नाही. हरी प्राप्ती शिवपाय करावे संताचे ते पाय. ते संत कोणते ऐका. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.